आणि एका जणा मागे हजार हजार या ठिकाणी पाच पाचशे या ठिकाणी लोकं आहेत आणि विचारांना चालणारं आपलं हे वादळ आहे शक्ती प्रदर्शन आपल्याकडे नाही बाबा आपल्याकडं पैसा नाही तर तुम्हाला बी मी काही दोन पाच हजार देऊ शकलो नाही गाडीच्या पेट्रोल पाण्याला हा सगळा प्रेमाचा विषय तुम्ही इथपर्यंत नाही आले आता मध्ये आपण जाणार आहोत पाच जणांना मध्ये एंट्री आहे आपण व्यवस्थित फॉर्म भरणार आहोत एक दोन तीन चार पत्त्यामध्ये चार दिवस रोज आता व्यवस्थित फॉर्म भरू आपण काय एखादा फॉर्म ते बाद करू फक्ती म्हणून चार पाच फॉर्म आपण तर आता आपण इथून पायी जाऊ थोडं नाश्ता बिस्ता आपण करू पायी जाऊ आणि मग पाच जण आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊ आणि मग नंतर आता आपापल्या बूथवर आपापल्या गावामध्ये कसं सांभाळायचं काय सांभाळायचं ते आपण बघा वातावरण आपलं चांगलं आहे पण लोक सोबत येऊ शकत नाही त्याला दोन चार कारण आहे आपले बरोबर दोन चार कारण आहे की आपल्याला समजू शकतो पण -काच बटन जसं <laughs> ते म्हणतात खचाखस खचाखस तिथं मनोरंजन कोणतंही बटण दाव ते बटन आपल्याला त्यात मतदार याद्या प्रचार प्रसार प्रसारपणं कराया पोहे काहीच नाही आपल्याकडं सगळं त्यांचं बटन <laughs> आपलं <हाँ। laughs> प्रमुख त्यांचं सगळं मैदान मात्र आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचंय आणि माय बापो तुमचा आशीर्वाद नाही समोर असंच माझ्यासोबत तुम्ही ठेवा मी सगळे तुमच्यासाठी मरायला सुद्धा या ठिकाणी तयार आहे तुम्ही अर्ध्या रात्री आवाज द्या मी तुमच्यासाठी यायला तयार आहे मला मत या ठिकाणी तुम्ही आता लावून दिलेलं आहे पाणी घालायचं काम तुम्ही या ठिकाणी आज ते केलेलं आहे त्याचा वट वृक्ष कसा होईल आणि तुमचा मान कधीच होणार नाही तुमची मान या ठिकाणी कधीच खाली जाऊ देणार नाही एवढाच या ठिकाणी शोधा येतो आपण आता आपण जाऊ पाणी वगैरे जरा करू तसंच फॉर्म भरायला गेट पर्यंत सगळेजण चला त्याच्या त्याच्या पद्धतीने आम्ही पाच जणांमध्ये जाऊन फॉर्म बरोबर आहे का नाही छत्रपती शिवाजी